केलं केलं.
हा हा.
आमचं नका घेऊ.
आपला पगार नाही म्हणून या लागलो बाई आपल्याले.
नाही तर काय तर मा.
दोन महिने झाले संपावर आपण.
आता काही करते बरं काही नाही, काही त्याले जाग येते न काही नाही माय बाई.
पोटाल पोटाले चिंबोरा झालं ना माय आपलं मंजूर.
काय माहित माय, चाटा मारते का खरं म्हणते, कोणाले माहित खरं बोलते का खोटा बोलते.
अबा माय बहिणीन तही नेऊन राह.
जीआर आल्यावर खरं होईन त्याचं. त्याला काय कदर आहे गरीबाची? अंगणवाडीच्या बाया त्याचे काय त्या त्याला काय वाटते का अंगणवाडीच्या बायाचं बिचारायचं पोट भागलं पाहिजे का काही?
मग वावरात यायला लागलं असतं का आपल्याला?
तर काय तर
हा दिलं असतं लवकर तर.
काय पडेल आहे असं सरकार. या सरकाराला काय काय झोप लागेल आहे. ज्याच्यापाशी पैसा अदला आहे, ज्याला मास्तर लोकाले सत्तर सत्तर अस्सी अस्सी, मंत्र्याले लाख लाख देते. हा अंगणवाडीच्या बायाले नाश्ता आहे तो नाश्ता त्याचा, त्याला म्हणा भागून पाय ना, एवढ्या पैशात जमते का तुझ्या बजेट तर?
झालं
हा.
बस.